नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर वैशाली ताई आहेत. ताई, एक मोठा प्रश्न आलेला आहे समोर, तो म्हणजे कुळधर्म आणि कुळाचार. काही दिवसात गौरी गणपती येणार आहेत. गणपती लोक आणतात घरी, प्रेमाने करतात, कारण त्याची विधी तशा सोप्या पडतात लोकांना. पण गौरीचा खूप प्रॉब्लेम होऊन जातो की इलॅबरेट तिथं गौरीचं जेवण बनवायचं असतं, गौरीचं डेकोरेशन असतं. तर असं खूप जण फॅमिलीमध्ये आता मुलं पण राहिली नाही आहेत, ती सगळी यू एसला निघून गेलेली आहेत, फक्त नवरा बायको इकडे घरी असतात. तर जर कुळाचार पाळायचा झाला तर आपल्याकडनं सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर अशा लोकांसाठी काय तुमच्याकडे आयडिया आहे का की हे पाळलं पण जाणार आणि नवीन पिढीला दाखवलं पण जाणार, बघा हे असं तुम्ही करू शकता, म्हणजे त्यांचा पण जी भीती आहे की आपण आपल्याकडनं काही चूक होईल ती होणार नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण जो प्रश्न विचारलेला आहे, घराघरामध्ये अनेक घराघरामध्ये पण म्हणता येईल आणि अनेक घरांमध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता आई वडील थकलेले आहेत आणि मुलं सुना गौरी गणपतीचं करायला घरात कोणी नाही किंवा काही काही घरांमध्ये पुढे चालवणारं सुद्धा कोणी नसतं. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं असं अनेकांना हा प्रश्न आज भेडसावत आहे. तर ज्या घरामध्ये पुढे पुढे चालवणारं पिढी असेल तर त्यांना हे गौरी गणपतीमध्ये जे काही अवघड बाबी असतील पूर्व परंपरागत चालत आलेल्या त्या सोप्या करून त्यांना आपण सांगाव्या की तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जे सुचिरभूत होऊन ह्या गौरी गणपतीचं जे करता येणार आहे, जे सहज शक्य आहे ते तुम्ही करा. देवाला नैवेद्य दाखवा, तुमच्या पद्धतीने दाखवा, देवाला देवीला जेवू घाला, असं सोप्या पद्धतीने त्यातल्या त्यात जी काही सोपी पद्धत आहे ते तुम्हाला सांगता येईल त्यांना. आणि तुमचे नोकरी कामधंदा करून तुम्ही करा. आमच्या आई वडिलांनी केलं किंवा आमच्या सासू सासऱ्यांनी केलं त्यामुळे त्यांचं बघून आम्ही केलं, त्यामुळे आमचं काम चांगलं झालं, कल्याण झालं, तुमचंही सेवा केल्याने कल्याण होणार आहे. अशा पद्धतीने समजावून सांगण्याचा त्यांना प्रयत्न करावा. त्यामधल्या सोप्या पद्धती सांगाव्या, अवघड पद्धती ज्या कालबाह्य झालेल्या आहेत त्या बाद कराव्यात. आणि मुलं ऐकतच नसतील तर मग एक सोपा उपाय त्याच्यावरती असा आहे की गहू किंवा तांदूळाच्या राशी, त्या राशीवरती मुखवटे ठेवले जातात गौरीचे आणि त्याला अगदी साधा तुम्ही शिराचा नैवेद्य दाखवून त्यांची आरती वगैरे केली तरी चालते. एखाद्या तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे ब्राह्मणाला म्हणा किंवा सवाष्णाला दान दिलं तरी चालेल. आणि अजून एक त्याच्यामध्ये एक पद्धत अशी आहे की काही ठिकाणी काय केलं जातं की विसर्जन केलं जातं शास्त्रोक्त पद्धतीने एखाद्या ब्राह्मणाला विचारून आणि त्याचं गौरी गणपतीचं विसर्जन सुद्धा केलं जातं. किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये जर का कोणी कोणी इंटरेस्टेड असेल की तुमचे गौरी गणपती आम्हाला द्या, आम्ही घ्यायला तयार आहोत, तर असं सुद्धा करता येतं. कारण की बऱ्याच ठिकाणी काय असतं, मुलीच असतात, मग मुलगा नसतो. मग आता हे आईकडचं गौरी गणपती कोण घेणार, तर मग मुली मुलीला बऱ्याच ठिकाणी गौरी गणपती देण्याची पद्धत आहे. तर मग आईच्या ज्या पूर्वपार चालत आलेल्या आहेत त्या मुलीकडे पण देण्याची पद्धत काही ठिकाणी अशा पद्धतीने सुद्धा करतात. आणि खरं सांगू का, आपलं आपण जोपर्यंत आपला शेवटचा श्वास घेतोय तोवर आपण जेवतो, बाजारात जातो, कपडे खरेदी करतो किंवा कोणाला तरी सांगतो. आपण आपल्या जे म्हणजे दैनंदिन गोष्टी आपण करतच असतो. मग हे देवाचं जर का आपल्याला करवत नसेल तर आपण एखादा माणूस नेमायचा, चार पैसे जर आपल्या गाठीला असतील आणि त्याला सांगायचं की बाबा तू काय कर, जसं मंदिरामध्ये पूजा करतो तसं माझ्या घरी ये तीन दिवस आणि हे गौरी गणपतीचं तू कर. एखादी बाई स्वयंपाक करणारी किंवा नैवेद्य करून देणारी असेल तिला नेमावं जर आपल्या गाठी चार पैसे असतील तर. आणि आपल्या जीवात जीव असेल तोपर्यंत आपल्याला जेवढं ज करता येईल तेवढं आपण करावं. मग आपल्यानंतर आपण तर काही करू शकत नाही, मुलं ऐकायला तयार नाही आहे, त्या बऱ्याच अंशीनं त्याला आपण सुद्धा जबाबदार असतो. कारण की ज्या घरामध्ये नवीन सुना येतात त्यांना पहिल्या वर्षीच काही त्यांना वेळ नाही वेळ नाही या नावाखाली काही सांगितलंच जात नाही. आणि आम्ही आम्ही नाही सांगणार, आम्हाला आम्हाला कोणी सांगितलं नाही, आम्ही मनाने करतो, असं करून उपयोग नाहीये. आपण त्या येणाऱ्या सुनेला किंवा त्या आपल्या घरातनं दुसऱ्या घरात जाणाऱ्या मुलीला आपण सांगितलं जा पाहिजे की तू तुझ्या घराण्यामध्ये ज्या काही परंपरा आलेल्या आहेत ते तुझा नोकरी कामधंदा करून अवश्य तू करण्याचा प्रयत्न कर. कारण की जोपर्यंत आपण कुळधर्म कुळाचार करणार नाही आपल्या कुळाचा उद्धार होत नसतो. कुळधर्म कुळाचार करणं अत्यंत आवश्यक आहे, त्याने तुमची प्रगती होणार आहे. आणि सगळ्या देवी देवता कधी प्रसन्न होतात, आधी कुळदेवीचं करणं महत्त्वाचं असतं, कुळपुरुषाचं करणं महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण हे करू तेव्हाच इतर देवी देवतांची गुरूंची अनुकूलता प्राप्त होत असते. त्यामुळे कुळधर्म कुळाचार करणं खूप आवश्यक आहे. माझ्या अल्पमतीला जे काही मला सुचलं ते मी आपल्या प्रश्नालाही मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यामध्ये कमी जास्त कोणाचं अनेक मत असू शकतात, पण मला जे यथायोग्य वाटलं ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. श्री गुरुदेव दत्त. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.